नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, देवदर्शनानंतर मंदिरात बसण्याची प्रथा प्राचीन काळापासून चालत आली आहे. हे केवळ धार्मिक विधीच नाही तर मानसिक आणि आध्यात्मिक आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. मंदिरातील सकारात्मक ऊर्जा शरीरात शोषली जाते, ज्यामुळे मन शांत होते आणि सकारात्मक विचार येतात. मित्रो, आपल्यापैकी अनेक जण देवदर्शन झाल्यावर काही वेळ मंदिरात किंवा मंदिराच्या पायऱ्यावर बसतात. देवदर्शन झाल्यावर मंदिरातून लगेचच बाहेर पडू नका, तिथेच थोड्या वेळ शांत बसा असे अनेकदा सांगितले जाते. मित्रो, देवदर्शनानंतर मंदिरात बसण्याची प्रथा पूर्वापार चालत आलेली आहे. अनेक जण याला एक धार्मिक विधी मानतात, पण यामागे एक सखोल धार्मिक आणि काही प्रमाणात वैज्ञानिक कारणेही दडलेली आहे. आजच्या व्हिडिओत आपण याविषयी सविस्तर समजून घेऊया. मित्रो, मंदिरामध्ये थोडा वेळ बसल्याने केवळ मानसिक शांतताच नव्हे तर अनेक सकारात्मक बदल अनुभवता येतात. मंदिरामध्ये पूजा अर्चा, मंत्रोच्चार आणि भक्तिपूर्ण वातावरणामुळे तिथे मोठ्या प्रमाणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मित्रो, देवदर्शन झाल्यानंतर काही काळ मंदिरात बसल्याने ही ऊर्जा आपल्या शरीरात आणि मनात चांगल्या प्रकारे प्रवेश करते. यामुळे मन शांत होते आणि त्यामुळे सकारात्मकता वाढते. त्यासोबतच मंदिरात शांतता असल्याने तुमचे मन एकाग्र होते. मित्रो, मंदिराच्या पवित्र आणि शांत वातावरणामुळे मनातील गोंधळ कमी होतो. विशेष म्हणजे देवदर्शन केल्यानंतर काही काळ देवळात बसल्याने मनात देवाचं रूप अधिक चांगल्या प्रकारे रुजवण्यास मदत होते. मित्रो, काही श्रद्धांनुसार मंदिरातून बाहेर पडण्यापूर्वी देवाचे स्मरण केल्याने किंवा श्लोकाचे पठण केल्याने आपले संकल्प अधिक दृढ होतात, तसेच आपल्या इच्छा लवकर पूर्ण होतात. काही परंपरामध्ये मंदिराच्या पायऱ्यावर बसून नवग्रहांचे स्मरण केले जाते, ज्यामुळे ग्रहांचे अशुभ प्रभाव कमी होतात असे सांगितले जाते. मित्रो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे देवदर्शनानंतर शांत बसल्याने मनातील अहंकार कमी होऊन नम्रता येते. आजच्या धावपळीच्या जीवनात मानसिक शांतता मिळणे तर खूपच महत्त्वाचे आहे. मंदिरातील शांत आणि सकारात्मक वातावरण मनाला शांती देते, ज्यामुळे दैनंदिन जीवनातील ताणतणाव आणि नकारात्मक विचार दूर होतात. मित्रो, याशिवाय मंदिरात बसून आत्मपरीक्षण करण्याची संधी मिळते. आपण आपल्या विचारावर लक्ष केंद्रित करू शकतो, समस्यावर सकारात्मक दृष्टीने विचार करू शकतो, तसेच स्वतःसाठी थोडा शांत वेळ काढू शकतो. मित्रो, मंदिरात विशिष्ट प्रकारे ऊर्जा प्रवाहित होते असे मानले जाते.
त्यामुळे दर्शन झाल्यानंतर थोडा वेळ शांत बसल्याने शरीरातील ऊर्जा चक्र संतुलित होण्यास मदत होते. देवदर्शन झाल्यावर मंदिरात थोडा वेळ बसणे हा केवळ एक धार्मिक विधी नाही, तर त्यामुळे मानसिक शांतता सुद्धा मिळते. मित्र, मंदिरात बसल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते, तसेच आध्यात्मिक विकासासाठी ते एक महत्त्वाचे पाऊल आहे. यामुळे आपण देवाला अधिक चांगल्या प्रकारे अनुभवू शकतो, तसेच स्वतःलाही नवी ऊर्जाही देऊ शकतो. तर मित्र, ही होती देवदर्शन झाल्यावर मंदिरात थोड्या वेळ का बसतात याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.